वगैरे मिळेल.
तर मित्रांनो, खादीचे ना शर्ट्स आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि क्वालिटी पाहू शकता बघा, किती भारी आहे.
शर्ट वगैरे.
आणि वेगवेगळे कलर वगैरे, डिझाईन वगैरे त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
कुर्ता आहे.
तर मित्रांनो, दिवाळी निमित्त आपल्याला कुर्ते पण पाहायला मिळणार आहे. बघा, हा कुर्ता आता दाखवतो आपल्याला.
हे बघा, असा हाफ कुर्ता. हे तुम्हाला जीन्स बरोबर वेअर करण्यासाठी एकदम रिच वाटेल तुम्हाला.
ओके, तर मित्रांनो बघा, 120 रुपयापासून ना 400 पर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याला बॅग्स पाहायला मिळणार आहे.
हे असं छोटे
हे बघा, हे पाहू शकता.
आणि ते पटोलामध्ये तुम्हाला स्लिंग बॅग पण आहे.
आणि वॉशेबल असणार आहे.
हे सगळे कपड्याचे तुम्ही किती वेळा वॉश केले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे स्लिंग बॅग आहे जे महिलांना फक्त 350 रुपये येते.
ओके, तर मित्रांनो हे बघा, स्लिंग बॅग आहे ज्यूटची आहे, 350 रुपये. ओके, हँडलूम सिल्कमध्ये.
हो, हँडलूम सिल्कमध्ये येते.
ओके, याची काय प्राइस असणार आहे?
पटोला प्रिंट आहे. 1250चे डिस्काउंट 1000 रुपये. हे पटोला खादीमध्ये येते.
अच्छा, पटोला खादीमध्ये.
हो, प्युअर हँडलूम मसराजमध्ये येते.
ओके, कलर ऑप्शन किती असणार आहे याच्यामध्ये?
भरपूर आहे कलर्स.
आणि या कोणत्या?
हे खाता वर्कमध्ये, इरकली खाता वर्कमध्ये.
अच्छा, इरकली खातावर.
हो,
ते कसे असतात?
हे 1600ची डिस्काउंट 1300 रुपयाला आहे.
ते 1300 रुपयाला मिळणार आहे.
हे प्राजक्ता बुट्टा आहे.
हे 2250 आहे, डिस्काउंटमध्ये 1800 रुपये.
अच्छा, डिस्काउंट सोबत 1800 रुपयाला.
1800 रुपये. हे लिननमध्ये
हे बघा, लेननमध्ये. हिची काय प्राइस असणार आहे?
1875, डिस्काउंटमध्ये 1500 रुपये.
ते तर एम पासून 4XL पर्यंत साईज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
4XL पर्यंत. त्याच्यात कलर वगैरे डिझाईन खूप भेटणार याच्यामध्ये.
ओके,
हे अम्ब्रेला,
आणि बघा, अम्ब्रेला फ्रॉक आहे.
ते स्लीवलेस मध्ये येणार तुम्हाला अम्ब्रेला असे.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता माझ्या डोंबिवली ईस्टमध्ये सर्वेश हॉल येथे ना मित्रांनो, हातमाग यंत्रमाग आहे ना कापडाच्या भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे. तिथे ना आपल्याला साड्या वगैरे पाहायला मिळणार, इकडे साड्या वगैरे किंवा मदुराई साड्या वगैरे पाहिजे, ड्रेस मटेरियल म्हणजे वन पीस टू पीस वगैरे, किंवा आहे ना आपल्याला बेडशीट वगैरे, सिंगल बेड डबल बेडची ना बेडशीट वगैरे पाहिजे, किंवा ना सोलापूरच्या चादरी वगैरे पाहिजे असणार, सर्व काही आपल्याला ते पाहायला मिळणार आहे विथ आहे ना डिस्काउंट सोबत. तर त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, डिस्काउंट किती मिळणार आहे आणि मित्रांनो या एक्झिबिशनची डेट वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग टाइम न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया एक्झिबिशन कशा प्रकारे भरलाय आणि ते आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे दिवाळी निमित्त. तर मित्र बघा, हातमाग व यंत्रमाग कापडाच्या भव्य प्रदर्शन विक्री सुरू आहे डोंबिवली पूर्वमध्ये सर्वेश हॉल येथे. हे बघा, हे सर्वेश हॉल आहे, टिळक नगर या एरियाला टिळक नगर म्हणतात. सर्वेश हॉल आहे. तर आता ना आपण आतमध्ये जाऊन पाहूया आपल्याला कोणकोणते आहे ना फॅब्रिक पाहायला मिळणार आहे. लास्ट टाइम पण आपण आहे ना यांचं एक्झिबिशन पनवेलला एक्सप्लोअर केलेलं, तर यावेळी ना आता डोंबिवलीमध्ये लागलंय. तर इथे पण आपण पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं, नवीन कोणती व्हरायटी आली आहे, दिवाळी निमित्त कोणते ऑफर आपल्याला पाहायला मिळणार आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो बघा, एंट्री करताना ना हा पहिला स्टॉल आहे. इथे ना आपल्याला शर्ट्स वगैरे पाहायला मिळणार, कुर्ता वगैरे पाहायला मिळणार आहे. त्याच्याबद्दल दादाकडून माहिती घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगता?
नमस्कार दादा, माझं नाव गणेश आम्ही सोलापूरवरून आलेलो आहे.
बोलू. ओके, अच्छा, तर आपल्याकडे काय काय पाहायला मिळणार आहे?
हे आपल्याकडे तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरीचे रेट मध्ये खादीचे शर्ट वगैरे चांगले प्रकारचे मिळेल.
अच्छा, खादीचे शर्ट्स आहे ना सगळे?
हा, खादीचे शर्ट वगैरे मिळेल.
तर खादीचे ना शर्ट्स आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि क्वालिटी पाहू शकता बघा, किती भारी आहे.
शर्ट वगैरे
आणि वेगवेगळे कलर वगैरे डिझाईन वगैरे त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघ, व्हाईटमध्ये पाहिजे तर व्हाईटमध्ये पण आहे.
हे असं बुट्टेच येतो, प्लेन येतो, लाइनिंग येतो, चेक्स येतो, बरीचशी व्हरायटी मिळेल तुम्हाला.
ओके, चेक्समध्ये पण आहे. ओके, हे बघा, आणखी पण व्हरायटी तर पाहायला मिळणार आहे, पाहू शकता. आणि पॅन्ट्स वगैरे पाहिजे, हे पॅन्टचे फॅब्रिक आहे ना?
आणि तसं हा पॅन्टचं फॅब्रिक आहे, सोलापूरचा आहे, एकदम सॉफ्ट.
हे कसे असणार मीटर?
625 आहे, डिस्काउंट करून 500 रुपयाला मीटर आहे.
ओके, तर मित्रांनो 625 आहे, डिस्काउंट सोबत 500 रुपये मीटर आपल्याला मिळणार आहे.
500 रुपये मीटर. आणि असं आता तुम्हाला दिवाळीनिमित्त खास कुर्त्याचे कलेक्शन पण बरेचसे आहेत. हे असं हाफ कुर्ता आहे,
ओके, तर मित्रांनो दिवाळीनिमित्त आपल्याला कुर्ते पण पाहायला मिळणार आहे. बघा, हा कुर्ता जातो दाखवतो ते आपल्याला.
हे बघा, असा हाफ कुर्ता, हे तुम्हाला जीन्स बरोबर वेअर करण्यासाठी एकदम रिच वाटेल तुम्हाला.
ओके,
साधा टी शर्ट कसं वेअर करतो ना, त्याऐवजी आपण सहजासहजी कुर्ता वेअर करता येतो आपल्याला.
हो, ते त्याची प्राइस काय असणार आहे?
625 डिस्काउंट करून 500 पासून सुरुवात, 500, 600, 700, 800, 800 लॉंग 800 पर्यंत मिळेल.
आणि लॉंग? ओके, दाखवतो मला एक.
म्हणजे लॉंग येणार आहे त्यात.
चालेल.
आणि लॉंग म्हणजे असं पण आहे सध्या लॉंग मध्ये,
ओके, तर अशा प्रकारे असणार आहे बघा.
त्याच्यात पण तुम्हाला 10-12 कलर भेटेल.
अच्छा, 10-12 कलर मिळणार आहे.
हा मिळेल.
ओके,
आणि असं बंडीवर पाहिजे तर बंडी पण आहे.
अच्छा, बंडी पण आहे आपल्याकडे.
हे समरसाठी वापरले जातं गरमीच्या हिशोबाने. इथं काय तुम्हाला 12 महिने गरमीच असतो.
ओके, तर मित्रांनो आता उन्हाळा चालू होणार आहे, त्या हिशोबाने तुम्हाला ना बंडी वगैरे पाहिजे असेल ते पण मिळणार आहे.
हे 100% कॉटन येतो, काय मिक्स नाही, काही नाही.
ओके, मिक्स नसेल तर मित्र 100% आपल्याला कॉटन पाहायला मिळणार आहे.
आणि सेम कापडाचा पायजामा हवा असेल तर पायजामा पण.
पुन्हा लुक दाखवतो. ओके, आणखी काय आपल्याकडे?
तर खादी शर्ट, कुर्ता, बंडी, पायजामा, बॅग्सवर, हँड बॅग्सवर आपलेच आहे.
बस एवढं. ओके, बॅग्स वगैरे. ओके, तर मित्र दादाकडे बॅग्स पण पाहायला मिळणार आहे.
ते वरती लावलेले डिस्प्ले तुम्हाला 120 रुपयापासून, तुम्हाला साधे असे छोटे 120 रुपयापासून 400
हे बघा, डिस्प्ले लागलेले बघा, हे 120 रुपये. तर मित्र बघा, 120 रुपयापासून ना 400 पर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याला बॅग्स पाहायला मिळणार आहे.
हे असं छोटे,
हे बघा, हे पाहू शकता, तर भारी आहे. त्यामध्ये ग्लास लावलेला आहे बघा फ्रंटला, पॉकेट वगैरे.
हे हाताने विणकाम केलेलं असतं,
अच्छा, तर मित्र आणि हाताने हँडमेड आहे पूर्ण.
हँडमेड आहे पूर्ण.
हे बघा,
आणि असे पटोलामध्ये तुम्हाला स्लिंग बॅग पण आहे.
आणि वॉशेबल असणार आहे.
हे सगळे कपड्याचे तुम्ही किती वेळा वॉश केले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे स्लिंग बॅग आहे जे महिलांना, मुलींना वगैरे मोबाईलसाठी वापरायला एकदम छान कापड आहे.
ओके, मित्र हे बघा, स्लिंग बॅग आहे. ओके, त्याच्यानंतर मोबाईल ठेवण्यासाठी पण ऑप्शन आहे. ओके
हे 200चं आहे, फक्त डिस्काउंट करून 160 रुपयाला मिळेल.
ओके, त्यानंतर डिस्काउंट सोबत आहे ना 160 रुपयाला मिळणार आहे. आणि ही कशी असणार आहे?
हे असं हँडबॅग आहे, हे 160.
160 रुपयाला. ओके, तर मित्र 160 रुपयाला, आणि त्यामध्ये पण कलर ऑप्शन तर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे हो सर, आता हँडबॅग पण आहे, हँडबॅग वगैरे 437ची 350ला,
ओके, ही कितीला असणार आहे? ओके, आणि ही इथे लावलेली
तेही 350.
350 ना?
हे बघा सर, असं येतो, हे पॅचवर्क केलेलं आहे.
पॅच वर्क केलं आहे.
375 आहे, डिस्काउंट करून 300 रुपये आहे.
375 रुपये आहे, डिस्काउंट सोबत आपल्याला 300 रुपयाला मिळणार आहे.
300. तुम्हाला साडी कवर असेल, साडी कवर आहे, ब्लाऊज कवर आहे.
आणि बघा साडी कवर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते पण पाहूया.
हे बघा, हे असं एकदम पूर्ण जम्बो साईजचं साडी कवर येतं. हे 437 ते डिस्काउंट करून 350 येतं.
ते मित्र जम्बो साईजचा पाहू शकतो.
याच्यात तुम्हाला 10 ते 15 साडी बसतील आणि याच्यात तुम्हाला 10 ते 12 कलर पण भेटेल तुम्हाला.
अच्छा, 10 ते 15 साड्या बसणार आहे याच्यामध्ये. ते तर याच्यामध्ये 10 ते 12 कलर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सेपरेट असा ब्लाऊज कवर असेल, ब्लाऊज कवर पण हे 275 चे 220,
ते ब्लाऊज कवर पण आहे बघा. ओके, तर डिस्काउंट सोबत आहे 220 रुपयाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये किती ब्लाऊज बसतील?
10 ते 12 ब्लाऊज 300
10 ते 12. तर मित्र 10 ते 12 ना ब्लाऊज त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ओके, बघा आणखी पण बॅग्स वगैरे बघा पाहू शकता.
दिवाळीपर्यंत.
बघा ही पण भारी दिसते.
ज्यूटची बॅग आहे, फक्त 350 रुपये येते,
बघा ज्यूटची आहे, 350 रुपये. ओके, ही पण ज्यूटची आहे का?
250. हा ते
ओके, कॅरेट बघा किती भारी बनवलं आहे. हिची प्राइस काय असणार आहे?
350.
350 रुपये. आणि कलर ऑप्शन पण आहे त्यांच्याकडे.
भरपूर आहे असं वेगवेगळे.
हे सगळे ऑप्शन पाहू शकता.
भरपूर.
ओके.
पॅचवर्कचे.
चालेल सर, कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर सांगता आपला?
7385606800.
ओके, चालेल, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, हा सेकंड नंबर स्टॉल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपलं नाव सांगता?
योगेश पांडुरंग कुतर.
ओके, तर आपल्याकडे काय काय पाहायला मिळणार आहे?
हे कॉटनचे साड्या आहेत, इरकल साड्या आहेत, मदुराई कॉटनच्या साड्या आहेत, डेली यूजचे साड्या प्रिंटेडमध्ये. हे हँडलूम कॉटन सिल्कमध्ये येते ते.
हँडलूम सिल्कमध्ये.
हो, हँडलूम सिल्कमध्ये येते.
ओके, याची काय प्राइस असणार आहे?
पटोला प्रिंट आहे. 1250चे डिस्काउंटमध्ये 1000 रुपये येते.
तर 1250 रुपये डिस्काउंट सोबत ना 1000 रुपयाला मिळणार आहे.
हो, हे बाटिक प्रिंटेडचे साड्या आहेत.
Okay, batik print.
ही मदुराई कॉटन सिल्क.
हे मित्रांनो, मदुराई कॉटन सिल्कमध्ये.
कॉटन सिल्क. हो, पटोला.
हिची काय प्राइस असणार आहे?
हे 1875 डिस्काउंट 1500ला आहे.
आणि ही?
ही 1625 डिस्काउंट 1300 रुपयाला आहे.
ओके.
हे पटोला खादीमध्ये येते.
अच्छा, पटोला खादीमध्ये.
हो, प्युअर हँडलूम मसराजमध्ये येते.
ओके, कलर ऑप्शन किती असणार आहे याच्यामध्ये?
भरपूर आहे कलर्स. हे बघा, इथे आहेत लावले सगळे पॅटर्न्स.
ओके, त्यांचा कलर ऑप्शन बघ इथे ठेवलेले.
मसराज कॉटन आहे. ह्याच्यामध्ये 1200 ते 2500 पासून रेंज आहे.
ओके.
आणि हे धारवाड पॅटर्न मध्ये येते, स्कर्ट बॉर्डर.
हे त्यांचं भारी दिसतो बघा, रेड आणि ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये.
मसराज कॉटन मध्ये हँडलूम मध्ये येते, लाईट वेट कापड येते.
ओके, हिची काय प्राइस असणार आहे?
ही 2000 डिस्काउंट 1600ला आहे.
ओके.
ही 1875 डिस्काउंट मध्ये 1500 रुपयाची आहे. हो, 300 पासून चालू आहे. 300, 500, 700चे रेंज आहे.
ओके, आणि या कोणत्या?
हे खाता वर्क मध्ये, इरकली खाता वर्क मध्ये.
अच्छा, इरकली खातावर.
हो.
हे कसे असतात?
हे 1600ची डिस्काउंट 1300 रुपयाला आहे.
ते 1300 रुपयाला मिळणार आहे.
हे प्राजक्ता बुट्टा आहे, सोलापूर इरकली साडी आहे.
ओके.
हे प्राजक्ता टेम्पल काटमध्ये येतोय.
ते प्राजक्त आहे टेम्पल कार्टमध्ये.
हे खादी सिल्क साडी.
ते यांची काय प्राइस असणार?
हे 3000 रुपयाचे आहे.
3000 रुपये.
हो, डिस्काउंट मध्ये 2400ला बसत आहे.
ओके, फॅब्रिक पण भारी आहे आणि कलर पण छान आहे.
खादी सिल्क आहे, प्युअर हँडलूम मटेरियल येते. खणाच्या साड्या आहेत.
अरे, खणाची साडी.
हो.
तर मित्रांनो, खणाची साडी भारी दिसते. याची प्राइस काय असणार आहे?
ही 1300 रुपये.
1300 रुपये.
1625 डिस्काउंट 1300 रुपये आहे.
ओके, आणि ऑप्शन पण, कलर ऑप्शन पण खूप सारे आहेत त्यांच्याकडे. हे बघा, पाहू शकता, पोपटी कलर पण आहे.
हे बाटिक कॉटन मध्ये येते.
हे कोणते?
Batik cotton.
Batik cotton.
हो, मलमल कॉटन मध्ये येते ते साड्या.
ओके, हिची काय प्राइस असणार आहे?
ही 1200चे आहेत.
1200.
1500 डिस्काउंट मध्ये 1200 रुपयाला आहे.
ओके,
हे सोलापूर इरकल साडी आहे.
तर सोलापुरी इरकल आहे.
प्रसिद्ध साडी येते. सॉफ्ट मटेरियल, लाईट वेट कापड येते.
ओके, ब्लाऊज सोबत असतं का विदाऊट?
हो, विथ ब्लाउज पीस आहे सर्व साडी, विथ ब्लाउज पीस.
अच्छा, सगळे विथ ब्लाऊज असणार.
हो.
ओके, आणि ही पण बाटिक प्रिंटेड आहे.
बाटिक प्रिंटेड आहे.
आणि ही कोणती? अच्छा, ही तुम्ही दाखवली त्या.
ठीक आहे, घातलं. हो.
तर तुमचं अशा प्रकारे असणार आहे, पोस्टरमध्ये दाखवलं सेम तशा प्रकारे. आणि कलर ऑप्शन बघा त्यांच्याकडे पाहू शकता, खूप सारे कलर ऑप्शन आहे. आणि बघा, या साईडला पण डिस्प्लेमध्ये पण त्यांनी खूप साऱ्या साड्या लावलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला सांगता कोणकोणत्या साड्या तुमच्याकडे आणि त्यांची प्राइस वगैरे?
कॉटन सिल्कमध्ये आहेत, हँडलूमचं असतं पूर्ण.
ओके, ही भारी दिसते.
हे भारी आहे. हे 2250 आहे, डिस्काउंटमध्ये 1800 रुपये.
त्या डिस्काउंट सोबत 1800 रुपयाला.
1800 रुपये.
ओके, तर अशा प्रकारे असणार बघा, भारी.
पूर्ण साडी असं येणार, याला पदर असेल.
अच्छा, हा पदर आहे का?
हे पदर आहे आणि ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, हा पदर आहे. ओके, अच्छा, विथ ब्लाऊज.
हे ब्लाऊज आहे.
ओके, तर मित्रांनो ब्लाऊज पीस बघा अशा प्रकारे असणार आहे. आणि याच्यामध्ये किती कलर आपल्याला पाहायला मिळणार आहे?
10-12 कलर आहेत.
10 ते 12 कलर. ओके, तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 कलर यांना पाहायला मिळणार आहे. आणखी पण आहे बघा,
हे कलमकारीमध्ये कॉटन आहे पूर्ण.
हे बघा, हे सगळं. अच्छा, कलमकारीमध्ये. नंतर जाताना आपल्याला ओपन करून दाखवायचं आहे पूर्ण साडी.
हे कलमकारी कॉटन,
हो, कलमकारी कॉटन आहे.
हे पदर आहे, साडी आहे. हे जेवढा कलर आहे हे बघा, सर्व कलर कलमकारी
अच्छा, हे समोरचे कलर. त्यानंतर बघा, एवढे सारे कलर ऑप्शन आपल्याला पाहायला मिळेल. कलर तर सेमच असणार, डिझाईन आपल्याला खूप सारे त्याच्यावरती पाहायला मिळणार आहे.
कलर भेट. Patola design with blouse piece,
ते नंतर पटोला डिझाईन आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे.
मसराज कॉटन.
अच्छा,
समर कॉटन म्हणतात, लाईट वेट असतं.
हो,
उन्हाळ्यात वापरलं तर थंड असतं, हे हिवाळ्यात गरम असतं.
ओके, चालेल. बघा आणखी पण खूप सारे ऑप्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बाकी सिल्कमध्ये कॉटन कॉटन,
जेव्हा तुम्ही त्या एक्झिबिशनला व्हिजिट करणार तुम्हाला आणखी व्हरायटी त्या पाहायला मिळणार आहे.
हे लिननमध्ये,
व्हिडिओमध्ये सर्व व्हरायटी मला दाखवता येणार नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा बनतो त्यासाठी.
हे लिननमध्ये
हे बघा लेननमध्ये हिची काय प्राइस असणार आहे?
1875, डिस्काउंटमध्ये 1500 रुपये. पूर्ण वर्क असतं.
ते तुम्ही अच्छा, विविंग आहे ना? ओके,
हे असे सिल्कमध्ये.
हे बघा अशा प्रकारे असणार आहे. कलर ऑप्शन पाहू शकतो बघा, भारी भारी कलर ऑप्शन आपल्याला इथं पाहायला मिळणार. ते डिस्प्लेवर ना सर्व ऑप्शन लावलेले आहेत.
हे बघा, हे प्युअर कॉटनमध्ये आहे.
हो,
हे जे मूळ किंमत आहे जी 1875, डिस्काउंटमध्ये 1500.
ओके,
1625 आहे, डिस्काउंटमध्ये 1300 रुपये. हे 1500, डिस्काउंटमध्ये 1200 रुपये. हे कलमकारीमध्ये डिस्काउंटमध्ये 1300 रुपये.
अच्छा
हे 2250 आहे, डिस्काउंटमध्ये 1800 रुपये. हे कलमकारी, हे पण कलमकारी ड्रेस डिस्काउंटमध्ये 1300 रुपये.
अच्छा, 1300 रुपयाला असणार आहे. पुढचा सिल्कमध्ये.
हे सिल्कमध्ये आहे, हे 2250 आहे, डिस्काउंटमध्ये 1800 रुपये.
हे कॉटनमध्ये डिस्काउंटमध्ये 1300 रुपये.
ओके, आणि ते फर्स्ट वाला?
फर्स्टवाला 1300 रुपये डिस्काउंट.
1300 रुपयाला. ओके, तो कोणता फॅब्रिक आहे?
1625 आहे.
कोणता फॅब्रिक आहे तो?
ते खादी सिल्क म्हणतात ते.
पटोला.
मधुबन.
मधुबन. ओके, मधुबनमध्ये. ओके, मधुबनी. आणि बघा इथे पण आहे.
हे इरकलमध्ये आहे.
आणि बघा इरकलमध्ये पण आहे.
1625 आहे, डिस्काउंट 1300 रुपये. हे silk cotton.
Silk cotton.
Silk कॉटनमध्ये आहे, डिस्काउंटमध्ये 1800 रुपये.
ओके.
हे 1875 आहे, डिस्काउंटमध्ये 1500. इरकल कशिदा वर्क म्हणता याला.
ओके.
हे पण इरकल आहे, 1300 रुपये. हे बाटिकमध्ये 1300. हे इरकलमध्ये लहान बॉर्डर येतं याला.
हां.
1300 रुपये.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपल्या स्टॉलला काय काय पाहायला मिळणार आहे?
सोलापूर चादर, बेडशीट, सतरंजी, टॉवेल, पंचा, रुमाल, नॅपकिन.
तर दाखवता मला?
हा,
इथून दाखव.
चादर आहे, सोलापूर चादर.
हे बघा मित्रांनो, सोलापुरी चादर आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्राइस काय असणार आहे याची?
हे 750चं 600 रुपये.
ओके, आणि साईज काय?
5 bye 7.5, 60 bye 90 size.
Okay.
Mayur textile company छान आहे. आणि हे फुल फिगर येत आहे 812चं 650.
ओके, 650.
650.
तर 650 रुपयाला आहे.
हे उलन कॉटन मध्ये येत आहे.
उलन कॉटन.
एकदम नवीन पॅटर्न चादर आहे, गालीचा कम चादर आहे.
ओके, गाडीचा कम चादर आपल्याला पाहायला मिळणार.
हे 875चं 700 रुपये.
ओके, 700 रुपयाला डिस्काउंट सोबत आहे मित्रांनो.
हा, 700 आणि हे 550.
अच्छा, 550 रुपयाला.
550.
साईज काय असणार आहे याची? तिघांची?
60 90.
60-90. ओके, आणि अच्छा, लाईट वेट चादर.
आणि हे लाईट वेट चादर आहे. सॉफ्ट मध्ये सोलापूर चादर, कॉटन येतं 100%. 875चा 700 रुपये.
700?
700.
700 रुपये. ओके, तुम्ही 700 रुपयाला असणार आहे.
कलर डिझाईन भरपूर मिळते.
आणि बघा कलर ऑप्शन त्याच्यामध्ये खूप सारे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
कलर आणि हा लाईट वेट आहे.
आणि बघा ही सोलापूर चादर दाखवली, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे ऑप्शन पाहायला मिळणार आहे.
लाईट वेट हे 700, 650.
650.
हा, आणि बेडशीट आहे.
आणि अच्छा, बेडशीट आहे ही.
बेडशीट, सिंगल बेडशीट आहे.
ही कशी? सिंगल आहे. ही कशी असणार आहे?
600 रुपये.
600 रुपये.
600 आहे, 380 आहे, 400 आहे. हे 340, 280, 260, 220.
हे 340, 280 रुपये. अच्छा, 200. ओके, 220 रुपये. हे सगळे सिंगल बेडचे आहे ना या?
220 पासून 600 रुपये पर्यंत single bed, single bed.
हे तुम्ही दाखवल्या त्या सगळ्या सिंगल बेडच्या. Okay, आणि डबल बेडच्या कशा असणार आहे?
डबल बेड 600 पासून आहे.
600 पासून.
हे 750चं 600 रुपये विथ पिलो कवर.
अच्छा, विथ पिलो कवर असणार आहे मित्र, पिलो कवर सोबत असणार आहे.
हा,
अशा प्रकारे असणार आहे. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण त्याच्याकडे पाहायला मिळणार आहे तुम्हाला.
600 आहे. हे 900 रुपये डबल बेड. हे कलमकारी 900 रुपये विथ पिलो कवर.
अच्छा, 9. मित्र, कलमकारीमध्ये बघा 900 रुपयाला. आणि बघा ही पण 900 रुपयाला असणार आहे.
हे पटोलामध्ये डबल बेड येत आहे.
अच्छा, पटोलामध्ये पण डबल बेड.
1300 रुपये.
ओके, हे कितीला?
हे 1625चं 1300.
हे तर 1625 रुपयाचं ना 1300 रुपयाला मिळणार आहे विथ डिस्काउंट सोबत आहे.
डबल बेड, हा, with pillow cover.
डबल बेडची असणार आहे With pillow cover. Okay, तर मित्र विथ आहे ना पिलो कवर असणार आहे. आणि बघा तिथं ऑप्शन पण त्यांनी लावून ठेवले, तुम्ही पाहू शकता.
तर चादर पण आहे आपल्याकडे. ती कशी असणार?
हे 800 रुपये.
800 रुपयाला.
800.
ते 800 रुपयाला असणार आहे. आणि बघा, ऑप्शन पण त्याच्यामध्ये खूप सारे त्यांच्याकडे पाहायला मिळणार आहे.
आणि सतरंजी आहे. सतरंजी आहे पॅटर्न.
अच्छा, सतरंजी पण आहे. तर मित्रांनो, सतरंजी पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे
हे बघा.
875चा 700 रुपये.
किती रुपये?
700.
700 रुपयाला. जरा 700.
जाड कॉटन येत आहे, मखमल कॉटन आहे.
अच्छा, मखमली कॉटन.
जाड पॅटर्न, एकदम छान क्वालिटी.
क्वालिटी पण छान आहे मित्रांनो.
सतरंजीमध्ये.
आणि हे सगळे ऑप्शन आहे ना त्याच्यामध्ये?
आणि हा कलर डिझाईन मिळते.
ओके.
आणि मोठे चादर पाहिजे, मोठे चादर पण आहेत.
आणि हे काय अच्छा, मोठी चादर पण आहे.
हा, 9 बाय 9 येत आहे.
हिची साईज काय असणार आहे? 9 बाय 9. आणि प्राइस काय असणार आहे?
हा, हे आफ्टर डिस्काउंट 1200 रुपये.
1200 रुपये. हे मित्र, 1200 रुपयाला मिळणार आहे विथ डिस्काउंट सोबत आहे.
हे रजाई आहे रोहन.
ही रजाई कशी असणार आहे?
लाईट वेट रजाई आहे. 750चं 600.
तर 750 रुपये प्राइस आहे त्याची.
600.
600 रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
सिंगलचं आहे, डबलचं 1000 रुपये.
म्हणजे डबलचे 1000 रुपये. तर मित्र, डबल आहे ना आपल्याला 1000 रुपयाला मिळणार आहे.
गालीचे आहे. टॉवेल आहे.
हा कसा असणार आहे टॉवेल?
हा बघा, फुल साईज आहे.
फुल साईजचा.
175.
तर मित्र, 175 रुपयाला असणार आहे.
170, 150 रुपये.
कितीला असणार आहे?
150.
150 रुपयाला.
150 आहे आणि 160 आहे.
तर मित्र, 150 रुपयाला असणार आहे हा.
180 आहे.
अच्छा, हा 180 रुपयाला.
हा, हे 180.
ओके, हे पण 180 रुपये.
180.
तर मित्र बघा, हे पण 180 रुपयाला असणार आहे.
हे 180, हे 200.
ओके, मित्र, 200 रुपयाला असणार आहे. हा कोणता कापड आहे?
कॉटन सर्व खादी सॉफ्ट कॉटन.
कॉटनमध्ये, ओके.
हे 275चं 220.
आणि तर मित्र, 275चे ना 220 रुपयाला मिळणार.
फुल साईज.
फुल साईज असणार आहे.
याच्यामध्ये मीडियम साईज पाहिजे तर 160.
तर मीडियम साईज 160 रुपये.
160 आहे. 130 रुपये मीडियम साईज आहे, 30 बाय.
ते नंतर बघा, हा टावेल आहे ना 130 रुपयाला असणार आहे.
130.
आणि बघा, ऑप्शन पाहू शकता, कलर ऑप्शन पाहू शकता बघा.
हे 100 रुपये. 100.
हे कसे असणार?
120ला चार.
अच्छा, 120ला चार.
हे 100ला तीन.
हे बघा, हे 100 रुपयाला तीन असणार आहे.
सॉफ्ट तीन.
अच्छा, 50ला तीन असणार आहे. तर बघा, हे लेडीज साडी आहे, 50ला तीन पीस मिळणार आहे.
50ला तीन आहे. 70ला तीन आहे.
आणि बघा, हे 70ला तीन असणार आहे. तीन तर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यामध्ये.
टर्किश नॅपकिन आहे, टॉवेल आहे.
हा टॉवेल कसा असणार आहे छोटा?
हे 80 रुपये, 80 रुपये.
80 रुपयाला एक.
लहान घेतलं तर 60 रुपये.
तर लहान 60 रुपयाला. तर बघा, लहान आहे ना 60 रुपयाला मिळणार आहे.
मोठा 80.
आणि कलर ऑप्शन पाहू शकता बघा. नमस्कार दादा.
नमस्कार. आपल्याकडे सगळं तयार आहे.
अच्छा, रेडीमेड मिळणार आहे.
Short top, long top, umbrella top, Naira cut असे भरपूर प्रकार आपल्याकडे आहेत.
okay. ओके, तर दाखवतो मला.
हा, दाखवतो ना. हे बघा, आपल्याकडे रेग्युलर टॉप्स
रेग्युलर टॉप.
रेग्युलर रोज वापरायचं टॉप आहे. त्याच्यात तुम्हाला एम पासून 4XL पर्यंत येणार तुम्हाला.
ओके, तर मित्रांनो, एम पासून 4XL पर्यंत साईज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
4XL पर्यंत येणार. याच्यात कलर वगैरे डिझाईन खूप भेटणार याच्यामध्ये.
ओके, आणि प्राइस काय असणार आहे याची?
हा, हे 375, डिस्काउंट जाऊन 300, 300 पासून 350, 400 बघून आहे.
डिस्काउंट सोबत आहे ना 300 रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
300 पासून 400 पर्यंत 4XL पर्यंत भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके, आणि बघा इथं आपल्याला ऑप्शन पाहायला मिळणार आहे बघा हे.
हा, भरपूर हे सगळं कलर त्यातलेच आहे, सगळं डिझाईन कलर वगैरे भरपूर भेटणार त्यातले.
हे बघा, हे सगळे त्यातलेच कलर आहे. अच्छा, त्यातलेच कलर आहे, फक्त कलर वगैरे वेगवेगळे, साईज सेम असणार आहे, कलर वेगवेगळे असणार आहे त्याच्यामध्ये.
हा हा, आणि इक्कतमध्ये, इक्कत पटोला आहे मध्ये.
ओके,
हा, याच्यामध्ये पण तुम्हाला एम पासून 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला.
मित्र इकत पटोला आहे. ओके,
याच्यात 16 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
त्याच्यात 16 कलर आणि डिझाईन पाहायला मिळणार आहे मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला.
हा, नवीन पॅटर्न. आणि हे पण कलमकारीमध्ये पण आल्या सध्या नवीन कलमकारीमध्ये, त्यात पण 10 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके, अच्छा, कलमकारीमध्ये पण आहे. हे 10 कलर आणि डिझाईन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा, एम, एम टू एम 3XL पर्यंत, एम तर 3XL पर्यंत भेटणार.
त्याच्यामध्ये प्रत्येक साईज मिळणार एम पासून XL, 3XL पर्यंत. ओके, आणि हे कोणते?
हे 4XL, 3XL, 4XL.
4XL. Okay, यांची काय प्राइस असणार आहे?
आणि हे डिस्काउंट 500ची डिस्काउंट म्हणून 400ला बसणार आहे.
3XLची प्राइस. ओके, आणि हा कोणता आहे?
हे बघा, हे 4XL.
4XL.
हे बघा, हे 500चे डिस्काउंट होऊन 400ला बसणार.
हे
हे अम्ब्रेला,
आणि बघा अम्ब्रेला फ्रॉक आहे.
हे स्लीवलेस मध्ये येणार तुम्हाला अम्ब्रेला असे.
ते
साईडला पॉकेट होतो.
साईडला पॉकेट पण आहे, जर साईडला आहे ना पॉकेट पण पाहायला मिळणार.
हा, साईडला पॉकेट पण आहे आणि बंद आहे तर दोन्ही.
ओके,
आणि स्लीव आतमध्ये स्लीव पण भेटणार तुम्हाला याच्यात.
जर स्लीव पण आहे आतमध्ये, तर आतमध्ये स्लीव पण आहे.
स्लीव आतमध्ये पाहिजे तर लावा तुम्ही, नाही तर स्लीव वापरा.
ओके, आणि याची काय प्राइस असणार?
हा, 625ची 500ला बसणार तुम्हाला.
ओके, तर 500 रुपयाला आपल्याला मिळणार आहे डिस्काउंट सोबत आहे.
हा, स्लीव पाय आणि स्लीव पाहिजे याच्यामध्ये स्लीव पण भेटणार तुम्हाला त्याच्यात.
तर मित्र हे कलर ऑप्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा, आणि हा एक पॅटर्न त्याचाच, याला स्लीव्ह आहेत, त्याला स्लीव स्लीवलेस आहे आणि हा स्लीव, याला पण पॉकेट येणार साईडला, नॉट येणार.
ओके, ऑप्शन दिला त्याच्यामध्ये. अच्छा, पॉकेट पण आहे साईडला. ओके,
हा, हे 750ची 600ला बसणार.
तर 750 रुपये ते पर आपल्याला 600 रुपयाला मिळणार आहे.
हा, याच्यात पण कलर डिझाईन खूप भेटणार तुम्हाला. हे सगळं कलर डिझाईन भेटणार त्यात सगळं.
अच्छा, हे कलर ऑप्शन आहे, कलर ऑप्शन पाहू शकता.
इकडे पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला, खूप कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके
अजून मागे पण कलर डिझाईन भेटणार. स्टॉक भरपूर स्टॉक आहे याच्यात.
ओके,
हा, आणि त्यातला हा एक पॅटर्न, हे पण अम्ब्रेला येणार.
हा कोणता आहे? अम्ब्रेलामध्येच आहे. ओके
अम्ब्रेलामध्ये बॉर्डर, हाताला बॉर्डर आणि खाली बॉर्डर येणार तुम्हाला आणि नेक येणार असे.
ओके, अच्छा, हाताला बॉर्डर आणि खाली पण बॉर्डर आहे ओके, टॉपला पण. ओके,
याच्यात पण तुम्हाला 6 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
अच्छा, 6 कलर डिझाईन.
हा, समोर लावलेले असे.
ओके, आणि याची काय प्राइस असणार आहे? ओके, त्यांचा समोर बॉर्डर डिस्प्ले लावलं.
हे 875चे डिस्काउंट होऊन 700ला बसणार.
ओके, तर 700 रुपयाला मिळणार आहे डिस्काउंट सोबत आपल्याला.
हा हा, आणि नायरा कट आहे.
नायरा कट,
हा, stand collar with Naira cut.
ते नायरा कटमध्ये असणार आहे.
हे असे घेर येतो आणि कट पण येणार तुम्हाला आणि स्टँड कॉलर येणार आणि बटन येणार तुम्हाला, नवीन पॅटर्न.
ओके ओके, आणि याची काय प्राइस असणार आहे?
हे 1000चे डिस्काउंट 800ला बसणार.
ओके, आणि याच्यामध्ये पण साईज कोणकोणती असणार? ए पासून.
हे XL, double XL, triple XL येणार तुम्हाला.
ओके, तर XXXL पर्यंत आपल्याला साईज पाहायला मिळणार आहे याच्यामध्ये.
हा हा,
ओके, आणि ही कोणतं आहे?
350, 400 असे. हे पण शॉर्ट कुर्ती.
दाखवता एक तो कोणता
हा, याच्यात पण प्रकार खूप आहे याच्यामध्ये तुम्हाला. हे असे येणार L, M, XL, double XL असे प्रकार येणार तुम्हाला.
okay. आणि कलर ऑप्शन पाहू शकता बघा.
याच्यात डिझाईन्स असे येणार, भरपूर डिझाईन कलर्स येणार.
अच्छा, कलर सेम असणार, डिझाईन वेगवेगळे असणार आहे.
हा, हे असे प्रकार आहे हे सगळे.
ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला गाऊन भेटणार आपल्याकडे.
अच्छा, गाऊन पण आहे आपल्याकडे. हे कसे असणार आहे गाऊन?
हे 375चे 300 पासून चालू
ओके, 300 पासून स्टार्टिंग असणार आहे.
आहे. साईज वगैरे फुल येणार. त्याच्यात कलर डिझाईन खूप भेटणार याच्यामध्ये पण.
ओके.
हे 300 आणि असं 350 रुपयाला हे असे. हे बघा. त्याच्यात पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
हे कितीला?
ते 350 डिस्काउंट जाऊन.
300. अच्छा, पॉकेट आहे का सोबत? ओके, पॉकेट पण सोबत आहे.
पॉकेट येणार तुम्हाला. याला पॉकेट, सगळ्याला पॉकेट येणार, सगळ्यांना पॉकेट येणार.
अच्छा, सगळ्यांना पॉकेट असणार आहे. ओके.
हा, आणि बाटिकमध्ये ते बाटिक ते 625, 500 400ला बसणार तुम्हाला.
ते 500ची 400 रुपयाला मिळणार आहे बाटिकमध्ये.
हा, याच्यात तुम्हाला बाटिकमध्ये हा एक डिझाईन येतो आणि हा एक डिझाईन येणार तुम्हाला, असे दोन डिझाईन.
ओके.
हे अल्फाईन मध्ये, अल्फाईन.
अल्फाईन. ओके, तुमचं अल्फाईन आहे.
हा हा, अल्फाईन.
ओके.
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके.
एक नंबर क्वालिटी आहे.
आणि तुमचं 625ची 500 रुपयाला मिळणार आहे.
625ची 500ला बसणार, 500 रुपयाला. हा, आणि 3 piece set party wear.
3 piece set party wear.
हा, अस्तर सगळं टॉप येतो.
Okay. ओके.
पॅन्टला पण तुम्हाला डिझाईन येणार तुम्हाला, टॉपला डिझाईन येणार तुम्हाला टोटल.
ओके.
आणि फॅन्सी दुपट्टा येणार.
अच्छा, 5XL, 4XL आणि 3XL.
3XL, XL, M, M पासून 5XL पण, एम पासून 5XL पण भेटणार त्यात तुम्हाला.
अच्छा, एम पासन. ओके. ते तर एम पासून 5XL पर्यंत साईज आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.
हा.
I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो, या एक्झिबिशनचा ॲड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व आहे. म्हणजे तुम्हाला ना ऑर्डर वगैरे द्यायचं असेल ना तर तुम्ही ना ऑनलाईन पण ऑर्डर देऊ शकता किंवा या एक्झिबिशनला तुम्ही व्हिजिट पण करू शकता. त्याच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. I hope तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.